नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहत आहात InfoWari. 4 ऑक्टोबर 2019 ला Vinodtawde यांना विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतर त्यांची पहिली प्रतिक्रिया समोर आली. माझं तिकीट का कापलं गेलं याचं आत्मचिंतन मी नक्कीच करेन, मात्र आता तिकीट का कापलं गेलं हे विचार करण्याची गरज नाहीये. आता सध्या निवडणुका जाहीर झाल्यात. पक्ष वाढीसाठी, पक्ष संघटनेसाठी काय करता येईल, निवडणूक रणनीतीमध्ये आपली भूमिका काय असेल याच्यावर माझा जास्त भर असेल. कुणाचं काय चुकलं हा विचार करायची ही वेळ नाहीये. यापुढे विधानसभेचं तिकीट मला महत्वाचं नाही, पक्ष महत्वाचा आहे. लालबागच्या तेजुगाय मेन्शनच्या 10 बाय 10च्या खोलीत जन्माला आलेला एक मुलगा राजकारणात इतका मोठा होतो याला कारण राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विद्यार्थी परिषद आहे. 2023 ला तिकीट कापला गेल्याचा हा प्रसंग. 2014च्या मंत्रिमंडळ निवडीची यादी समोर येत असताना देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाचा शिक्कामोर्तब झाल्यानंतर मंत्रिपदासाठी अनेक नेते रेसमध्ये होते. त्याच वेळेस Vinodtawde यांचं नाव देखील पुढे येत होतं. गृहमंत्री पदावर दावा करणारे Vinodtawde यांनी मंत्री राजनाथ सिंह यांच्या गाडीत बसू देण्यापासून रोखलं गेलं. महाराष्ट्रातल्या इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि सोशल मीडिया यावर चांगलाच व्हिडिओ व्हायरल झाला. राजनाथ सिंह यांच्या सिक्युरिटीने Vinodtawde यांची इज्जतच काढली असं म्हटलं गेलं. या दोन प्रसंगांनंतर Vinodtawde यांचं राजकारण संपलं असं अनेकांना वाटलं. Vinodtawde यानंतर काय भूमिका घेतात हे देखील अनेक जण विचार करू लागले. Vinodtawde यांचं राजकारण संपवण्यात भारतीय जनता पक्षातल्याच काही मातब्बर नेत्यांचा हात आहे असं म्हटलं गेलं. राज्याच्या राजकारणात इकडे मात्र पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस, pankjamunde, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार, गिरीश महाजन, चंद्रकांत पाटील मंत्रिपदावर बसले आणि चर्चेत राहिले. Vinodtawde या सर्वांमध्ये कुठेच दिसेनासे झाले. आणि अचानक 2024च्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीची प्रतीक्षा असताना Vinodtawde भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातून पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, राजनाथ सिंह यांसारख्या मातब्बर नेत्यांची नावं जाहीर करत होते. 1985 पासून Vinodtawde राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि विद्यार्थी परिषद यांना जोडले गेले. प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं. विधानसभेचं तिकीट नाकारल्यानंतर शांतपणे दिल्लीत आपलं बस्तान बसवलं आणि एक दिवस असा आला की महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा दिल्लीत मोठी इमेज Vinodtawde यांनी केली. 2014 ते 2019 या देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये शिक्षण मंत्रीपद सांभाळलेले Vinodtawde यांना तिकीट नाकारलं गेल्यानंतर सुद्धा पक्ष वाढीसाठी आणि पक्ष संघटनेसाठी काम करण्यावर त्यांनी आपला फोकस केला.
एखाद्या आमदाराचं तिकीट कापलं गेल्यानंतर राग, रुसवा बाहेर येतो, वेगवेगळी स्टेटमेंट दिली जातात, इतर पक्षांकडे चाचण्या होतात, इतर पक्षात जाण्याच्या चर्चा देखील होतात. मात्र विनोद तावडे यांच्या बाबतीत असं काहीही झालं नाही. विनोद तावडे यांनी दिल्लीत पक्ष संघटनेचं काम मजबूतीने सुरू केलं. विनोद तावडे यांच्यावर अनेक राज्यांच्या निवडणुकीची जबाबदारी दिली गेली. त्यांना पक्ष संघटनेत महत्वाचे निर्णय घेण्याची जबाबदारी दिली. भारतीय जनता पक्षात महाराष्ट्रातून ज्या मातब्बर नेत्यांची नावं घेतली जातात त्या सर्वांपेक्षा विनोद तावडे यांची इमेज आज सर्वात मोठी आहे. दिवंगत नेते प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे यांच्यानंतर नितीन गडकरी आणि देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय जनता पक्षात आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलंय. नितीन गडकरी यांचं नाव तर पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये घेतलं जातं. भारतीय जनता पक्षात सर्वात जास्त विकास कामांचा उंच आलेख नितीन गडकरी यांचा आहे. तर देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातल्या राजकारणावर अंकुश ठेवू पाहणारे आणि भारतीय जनता पक्षातले चाणक्य अमित शहा यांच्यानंतर राजकीय गणित आखण्यात यशस्वी होणारे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण या दोन्हींची उघड उघड भूमिका सुरू असतानाच पक्षांतर्गत कामामध्ये आपलं वर्चस्व निर्माण करून विनोद तावडे यांनी स्वतःची मोट अशी काही बांधली की आज भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीच्या मातब्बर नेत्यांच्या यादीत विनोद तावडे यांचं स्थान आहे. कदाचित याच्या अनेक बाजूही असू शकतात. भारतीय जनता पक्षाची भारतीय राजकारणात आता चांगली पकड आहे. भारतीय जनता पक्षाचा केंद्रबिंदू हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडूनच भारतीय जनता पक्षाची निर्णयाची आणि महत्वाची उलथापालथ होते. म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची रणनीती हीच आहे की नागपूरच्या मातीतला आणि ब्राह्मण चेहरा पंतप्रधान पदावरती असावा. कदाचित देवेंद्र फडणवीस या नावाला पुढे केलं जाऊ शकतं. देवेंद्र फडणवीस हे दिल्लीच्या राजकारणातले कॉम्पिटिशन मधले नेते म्हणून पुढे येत असताना त्यांच्याच कॉम्पिटिशनला विनोद तावडे यांना मोठं करण्यात आलं. विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा मुख्यमंत्री पदासाठी सुद्धा होती. कदाचित भविष्यात मराठा चेहरा म्हणून विनोद तावडे हे मुख्यमंत्री पदावर सुद्धा विराजमान होऊ शकतात. नुकत्याच आलेल्या यादीत महाराष्ट्रातील महत्वाचे चेहरे म्हणजे pankjamunde, सुधीर मुनगंटीवार यांना दिल्लीत पाठवण्याची तयारी सुरू आहे. यानंतरही कदाचित आशिष शेलार, देवेंद्र फडणवीस, चंद्रकांत पाटील यांना केंद्रात पाठवलं जाऊ शकतं आणि विनोद तावडे यांना महाराष्ट्राच्या राजकारणात उतरवलं जाऊ शकतं. विनोद तावडे यांना कदाचित नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये केंद्रीय मंत्रिपदाची सुद्धा जबाबदारी दिली जाऊ शकते किंवा भारतीय जनता पक्षातले भविष्यातले राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून सुद्धा विनोद तावडे यांच्याकडे जबाबदारी दिली जाऊ शकते.
असे एक नव्हे तर अनेक अंदाज विनोद तावडे यांच्या बाबतीत आहेत. अनेक राजकीय अंदाज विविध स्तरावर बांधले जात आहेत, परंतु विनोद तावडे यांच्याकडे कोणत्या भूमिका येतात हे येणाऱ्या काळात समजेलच. परंतु इतकं मात्र नक्की की विनोद तावडे यांचा कमबॅक भारीच आहे. राजनाथ सिंह यांच्या गाडीत बसण्यास रोखण्यापासून ते 2019 ला तिकीट कापण्याचा प्रसंग डोळ्यासमोर आठवला की आत्ताची परिस्थिती बघितली तर एखाद्या चित्रपटातला नायक ज्याप्रमाणे शेवटी एंट्री करतो आणि जिंकतो अगदी त्याप्रमाणे विनोद तावडे हे नायक ठरले. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.